हे सर्वच मतदारांसहित नागरिकांना अपेक्षित होतं आणि त्यासाठी सर्वजण आग्रही होतो. परंतु तीनही पक्षाची महायुती असल्यामुळं पक्षाच्या निर्णयापुढं आम्ही शिवसैनिक त्या निर्णयाला मान्य केला आणि त्या पद्धतीनं महायुतीला तसा रिझल्ट देखील आम्ही शहरामधून दिलेला आहे. येणाऱ्या आगामी काळातील निवडणुकीसाठी आम्ही सामोरं जातोय आणि सामोरं जात असताना कशा पद्धतीनं जायला पाहिजे यासाठी ज्या नोव्हेंबरमध्ये विधानसभा पार पडल्या आणि त्याच्यानंतर लगेचच हिवाळी अधिवेशन या ठिकाणी नागपूर येथे झालं आणि त्यावेळेस सोलापूरच्या विकासासाठी, कारण गेली 2-3 वर्ष हे प्रशासक आहे आणि त्या माध्यमातून जी कामं प्रलंबित आहेत ती कामं पार पाडण्याची जबाबदारी ही आमच्या सर्व पक्ष प्रतिनिधींवरती होती आणि ती पार पाडण्यासाठी गेली 2 महिने आम्ही त्यामागे आहोत. कारण विकास होणं हा अतिशय गरजेचा आहे. सोलापूर शहरामध्ये अनेक विकास कामं ही प्रलंबित आहेत आणि प्रशासक असल्यामुळं अनेक त्या गोष्टीला अडचणी येतात. त्या अडचणी कुठंतरी आपण पार पाडाव्यात, त्यांच्या सोबतीनं, अधिकाऱ्यांच्या सोबतीनं ते पूर्ण करावेत यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. खरं तर आपलं जे म्हणणं आहे की गेल्या अनेक दिवस आम्ही प्रकाश झोतात नाही किंवा या गोष्टीत नाही, तर खरं तर विकासातून जनतेच्या समोर जावं हे डोक्यात विजन असल्यामुळं थोडंसं आम्ही त्या कामाच्या मार्गी लागलो आहोत असं मी तुम्हाला सांगतो.
असं काय घडलं नेमकं?
नाही, खरं तर असं काही बाईंनी फटकारलं नव्हतं. बाईंनी खरं तर सर्व आमच्या कार्यकर्त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या होत्या. ही जागा शिवसेनेचीच होती. ज्यावेळेस या अगोदर देखील इथून शिवसेनेचे आमदार झालेले होते आणि भारतीय जनता पार्टीला शेजारील 2 मतदारसंघ असताना ह्या एक मतदारसंघ सोडण्याची विनंती ही महायुतीमधून झालेली होती. यासाठी सर्वजण आग्रही होतो, परंतु महायुतीमध्ये जे वरच्या लेवलला झालं, आम्ही खरं तर जिल्ह्यामध्ये 2च जागा आम्ही लढवत होतो, एक सांगोला आणि शहर मध्य. परंतु सांगोला आम्हाला देण्यात आली, त्यासोबत करमाळा जागा देखील आम्हाला सोडण्यात आली आणि बार्शीची जागा सोडण्यात आली. त्यामुळं जिल्ह्यात 2 जागा लढवण्याऐवजी 3 जागा मिळत होत्या, परंतु हक्काची जागा ही आम्हाला त्या युतीच्या तहामध्ये कुठंतरी ती गमवावी लागली. परंतु आम्ही गमवलं तरी पण नाराज न राहता सन्मान्य उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांचा आदेश मानून या ठिकाणची जागा अतिशय चांगल्या मतांनी निवडून आणली. परंतु आत्ता शिवसेनेचं एक अस्तित्व आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसैनिक हे तळागाळामध्ये काम करतात आणि त्या शिवसैनिकांना न्याय द्यायचा जी निवडणूक आहे ती येत्या काही काळात महानगरपालिकेची निवडणूक आहे. नेत्यांच्या निवडणुका ह्या विधानसभा, लोकसभा असतात, परंतु कार्यकर्त्यांची निवडणूक ही आत्ता असते. त्यामुळे आता कार्यकर्त्यांना न्याय द्यायची जबाबदारी आमच्यावर आहे आणि ती आम्ही नक्की पार पाडू.
तुम्ही म्हणता तळागाळातल्या
चर्चा अनेक निघत असतात, परंतु सत्य परिस्थिती आता तुम्ही तर पत्रकार आहात, तुम्हाला खरी परिस्थिती आणि खोटी परिस्थिती दोन्ही माहिती असतात. परंतु जागा कुणाला असं डिक्लेअर झाली नव्हती. शेवटच्या पर्यंत शिवसेनेला की भाजपला याच मुद्द्यावर होतं. आणि त्यानंतर खरं तर आम्ही आमच्या पक्षातून तिघंजण इच्छुक होतो. तुम्ही जे नाव सांगताय ते इच्छुक होते मला आजच कळतंय, परंतु जे तिघंजण इच्छुक होतो त्या तिघांना एकनाथभाईंनी बसून आमच्या तिघांपैकी एक नाव हे त्यांनी फायनल केलेलं होतं आणि उर्वरित दोघांना सांगितलंही होतं की आपण हे नाव फायनल करतोय, परंतु शेवटच्या दिवशी ही जागाच आपल्याला भाजपला सोडावं लागली. हे त्या ठिकाणी घडलेलं हे सत्य आहे.
हे नाराजी प्रश्न.
नाही, तिघजण म्हणजे आम्ही जे उमेदवार भरलो होतो तिघजण ते नव्हे, तर शहर मध्यसाठी इच्छुक असणारे तिघजण होतो. त्यामध्ये मी होतो, ज्योतिताई वाघमारे होते आणि शिवाजीराव सावंत हे देखील होते. परंतु आम्ही जे उमेदवारी भरली किंवा हा जो प्रकार होता त्यामध्ये आम्ही आमच्या पक्षावर कधीही नाराज नव्हतो. आम्ही महायुतीवरती, भारतीय जनता पार्टीवरती नाराज होतो, कारण लोकसभेला आम्ही इमानी इतबारे काम केलं होतं. शहरमध्येची जागा ही आमची होती आणि आम्ही एक जागा हक्काने मागत होतो. तरी देखील त्यावेळेस नव्याने पक्षात आलेल्या उमेदवाराला उमेदवारी देण्यासाठी भारतीय जनता पार्टी आपल्या शिवसेनेच्या हक्काची जागा घेते हा एक मनामध्ये शिवसैनिकाच्या विचाराने आमच्यामध्ये एक राग होता आणि त्या रागातून आम्ही ते उमेदवारी भरण्याचं पाऊल उचललं होतं. परंतु सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आम्हाला समजावलं की आपल्याला महायुतीसोबत जाणं गरजेचं आहे, आपल्याला सत्ता येणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी आपण महायुतीचा एक प्रमुख पक्ष म्हणून आणि तुम्ही आपल्या पक्षातील प्रमुख पदाधिकारी म्हणून असं काही करू नका असं सांगितलं आणि आम्ही कसली अटी शर्ती न ठेवता आमच्या नेत्यांचा शब्द मानून, शब्दाला प्रमाण मानून आम्ही तो उमेदवारी माघारी घेतली आणि इमानी इतबारे महायुतीचं काम केलं.
विधानसभा
आता महायुती ज्यावेळेस आता विधानसभा निवडणुका झाल्या त्यानंतर आम्ही हिवाळी अधिवेशनासाठी नागपूर येथे होतो आणि मुख्यमंत्री आपले सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या आगामी निवडणुकाच्या संदर्भामध्ये चर्चा केली. आम्हाला जबाबदारी देखील त्या संदर्भात दिलेली आहे आणि सांगितलेलं आहे की आपले नगरसेवक हे महानगरपालिकेत किंवा जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती हे आपल्याला निवडून आणायचे आहेत आणि त्यासाठी पक्ष संघटन गरजेचं आहे आणि यामध्ये आता पक्ष संघटन आपण सर्वांनी वाढवावं, शिवसैनिकांना जास्तीत जास्त न्याय देण्यात यावा असे आदेश आम्हाला दिले आणि आम्ही त्या आदेशाचं पालन आता करतोय.
काय
आता त्यांची भूमिका खरं तर त्यांनाच विचारावी लागेल, परंतु पक्षाची भूमिका जी असेल त्या पक्षाच्या भूमिकेसोबत आम्ही शिवसैनिक आहे म्हणून आणि एक जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी म्हणून आम्ही सोबत राहू.
पक्षाची
परंतु आपण जे म्हणलंय की वादापेक्षा या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आमच्या नेत्यांचाच शब्द आम्ही मानतो आणि त्यांच्याच विश्वासावर ठेवून आम्ही पक्षामध्ये पक्ष संघटनाचं काम करतो. परंतु काही जण आमच्या पक्षातले आहेत जे स्वतःला पक्षापेक्षा मोठं समजतात. त्यांनी आत्ता विधानसभेमध्ये अनेक वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या मनाला येईल त्या उमेदवारांना पाठिंबा दिला. अशा काही लोकांवर पक्षाची कारवाई देखील झाली. काही जणांवर झाली नसेल तर त्याचा अहवाल देखील पक्षाकडे आहे आणि पक्ष अशा गोष्टी खपवून घेणार नाही. आणि आगामी काळामध्ये पक्षाशी एकनिष्ठ असणारा, स्वतःचा गट निर्माण न करणारा आणि पक्ष म्हणून काम करणाऱ्या शिवसैनिकालाच सन्माननीय शिंदेसाहेब हे आम्हाला न्याय देतील आणि याचा लेखाजोखा साहेबांकडे आहे. आणि आपणाला माहीत आहे, कुणाचं नाव घेऊन मला त्यांना मोठं करण्यात रस नाही, परंतु ज्यांनी हे केलं जिल्ह्यामध्ये त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागले.
Like, subscribe, click on the bell.